पूर्ण ड्राय एरिया तुमचा आहे ना? हे डोंगर, पूर्ण डोंगरावर शेत आहे, पूर्ण ड्राय एरिया, पूर्ण ड्राय एरिया.
डोंगर भाग आहे ना आपला, आहे ना, सगळा डोंगर भाग लागतो.
सगळा डोंगर भाग आहे, म्हणजे पाणी हा विषयच नाही इकडे या साईडला.
हां, असं आहे का?
दिसतं ना आता, फक्त पावसाळ्यातच जे होतं ते.
हां.
चेक करू आता आपण. नमस्कार मित्रांनो, मी पाटील panadi Gramin borewellमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण लखमापूरपासून कोशिंबे या गावामध्ये पॉईंट देण्यासाठी आलेलो होतो. मित्रांनो, तुम्ही जर एरिया जर बघशाल तर ह्या एरियामध्ये फक्त एवढं क्षेत्र जे आहे ते हिरवं दिसतंय. किती एकर आहे दादा?
2.5 एकर.
2.5 एकर क्षेत्र, 2.5 एकर क्षेत्र पूर्ण आपण चेक केलं. आपल्या ज्या पद्धतीनं आहे त्याच्या पद्धतीने चेक केलं. त्यात आपल्याला 2 लाईन इथं भेटल्या, तिसरी लाईन इथं भेटली. 2 लाईनीपैकी एक लाईन आपल्याला जी भेटली होती उत्तर दक्षिण क्षेत्राच्या त्या साईडची लाईन, ती ड्राय निघाली आपल्या कामानुसार. त्याच्यानंतर क्षेत्राच्या इकडल्या बाजूला पश्चिम बाजूला दुसरी लाईन भेटली होती, ती काढली. उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम दोन्ही लाईनी काढल्या, तिसरा लाईन नाही या क्षेत्रामध्ये. आणि क्षेत्र हे हाईटवर आहे खूप. तर मी पहिल्यांदा इकडं म्हणजे या भागामध्ये आलेलो आहे, कोशिंबे भागामध्ये. मला वणीला यायचं होतं, दादांचा फोन आला अचानक, मग हा पॉईंट झाला. तर तुम्ही क्षेत्र जर बघशाल ना मित्रांनो, तुम्हाला मी क्षेत्र पण दाखवतो. हे डोंगरावरती खूप हाईटलं क्षेत्र आहे. त्याच्यानंतर त्यांनी क्षेत्रामध्ये आधी एक बोर घेतलेला आहे, पण त्याला एकदम म्हणजे अर्धा तास मोटर चालते फक्त रोज. त्याच्यानंतर त्यांनी आंबा, पेरू या क्षेत्रामध्ये डोंगरावरती लावलेला आहे. तुम्ही क्षेत्र बघू शकताय. हे जे क्षेत्राचं त्यांनी जी डोंगरावरती म्हणजे आपण म्हणतो ना एक झाडं बहारले, पण त्यांनी फुलवली, बाग फुलवली इथं. पण या बागेला पाण्याची सक्त गरज आहे. तुम्ही जर बघशाल तर हे बघा, पूर्ण या साईडला पूर्ण ड्राय आहे. हा हाईटचा भाग आहे, डोंगरावरती भाग आहे. घरं तिकडं त्या साईडला खाली आहे, म्हणजे पूर्ण डोंगरावरतीच म्हणायला हरकत नाही, पूर्ण डोंगर भागाचे. तरी पण आपण ह्या भागात आता मला माहीत नव्हतं हा भाग असा आहे, पण आपण पॉईंट काढलेला आहे व्यवस्थित चेक करून. त्याच्यानंतर 300 350 यांच्याकडे करता बोर 380पर्यंत जातं, आपल्याला 350 हा बोर काढायचा आहे. 2 लाईनीचा पॉईंट आहे.
मोठ्यानं सांगा.
अशोक मुरलीधर धुळे, राहणार लखमापूर.
हां.
आणि आपण कोशिंब्याला जमीन घेतली, तर या दादांना मी कॉल केला, ते आले आपल्याकडे पाणी बघायला. ते त्यांनी आपला वेळ दिला.
<laughs> काय होतं, आपणही वेळात वेळ काढून, म्हणजे मला खास वेगळ्या कामासाठी यायचं, पण फोन आल्यामुळं आपणही कसं आहे, शेतकऱ्याला टाळत नाही म्हणून मी <laughs> टाळलं नाही. मी वेगळ्या कामासाठी गेलो होतो, पण ती आता ह्या कामाची आवड तर आपल्याला पहिल्यापासून आहेच आहे, पण शेतकऱ्यापर्यंत पोहोचायला सुद्धा आवडतं म्हणून आपण क्षेत्रामध्ये आलो, पॉईंट दिला. आणि दादा तुम्ही बोर कधी घेणार आहे?
हा बोर मी 8 दिवसांनी घेणार आहे.
8 दिवसांनी घेणार आहे.
हं.
जो तुम्ही आजचा जो व्हिडिओ बघितला तो नाही, आजचा जो व्हिडिओ मी जो टाकला होता कांद्याच्या क्षेत्रामधला, तो 1.5 महिन्यांनी बोर घेणार आहे आणि दादा 8 दिवसांनी बोर घेणार आहे.
हां,
त्याचा रिझल्ट जो काही येईल, आता हे कसं पूर्ण ड्राय भाग आहे, पूर्ण ड्राय भाग म्हणायला हरकत नाही, कारण जर त्यांचा बोर तो अर्धा तास चालतो, आपण ह्या क्षेत्रात 2 लाईन मला कळवणार आहे. आपण फक्त पाणी शोधक आहे, आपलं काम हे जमिनीवरती असतं, जमिनीखालचं काम हे नशिबाचा खेळ असतो, तरी पण आपण प्रयत्न करीत राहायचा, जेवढं चांगला प्रयत्न करता येईल तेवढं चांगला प्रयत्न करीत राहायचा, जेणेकरून आपल्याला अशा ठिकाणी यश भेटलं पाहिजे. तुम्ही क्षेत्र बघू शकताय आणि हा इथं पॉईंट फायनल झालेला आहे. 4 लाईनीचा पॉईंट हा, सॉरी 4 नाही 2 लाईनीचा पॉईंट आहे. इथं फायनल केला. हा क्रॉस जे रॉड मी इथं रवलेले ते तिथं तो सेंटर पॉईंट आहे. 8 दिवसात हा पॉईंट फायनल होईल. टच करायचं बरं, काहीच नाही करायचं.
चालेल.
मी जी सांगतो ही कशी दिशा, दिशा कशी इथं पूर्व पश्चिम कुठे?
पूर्व पश्चिम आणि दक्षिण उत्तर.
हां, पूर्व पूर्व इकडे, हां पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर असे.
हां, दक्षिण उत्तर. हं.
आता ही आपण ही ना ही जी सापडली लाईन, ही पूर्व पश्चिम लाईन सापडली.
हं. हां हां हां
हां, त्याच्यानंतर आपण आता आपण एक पूर्वेकडून उत्तरेकडे चाललो, पूर्वाकडून पूर्व पश्चिमेकडे चाललो होतो, तर आपल्याला ही चेक करताना आपल्याला उत्तर दक्षिण लाईन भेटली एक. मग आपण काय करणार आहे, पूर्व पश्चिम आणि दक्षिण उत्तर लाईन तिथं क्रॉस करणार त्या साईडला.
हां हां हां
ही झाली उत्तर दक्षिण लाईन,
हां हां. ही उत्तर दक्षिण झाली ना जी.
ती पूर्व पश्चिम लाईन.
हा झाला दोन्हीचा क्रॉस. एक लाईन अशी गेली, ती लाईन गेली, इथे एकत्र ही धरली आपण.
हां, येतं का? हां हां.
हा काय केशर टाकली इकडं.
केशर आंबा.
तांब्या सर इकडून या तुम्ही. सूर्य तुम्ही.
वरचं एक बटन दाब.
ये.
हा, एकदा दाब.
अगरबत्ती लावू?
नाही, ती बोरच्या वेळेस लावली तरी चालेल. आता लावायची तर आता लावा, त्याची काय अडचण नाही.
काय काय?
आमचं बँकेचं काम उद्या बाबा झालं ना, उद्या परत लगेच लावून घेतो आम्ही. नेमकी आता आहे ना, त्या मॅडमचा नवरा आजारी होता, ती मॅडमच आली नाही 10 दिवस नाही.
तर मित्रांनो, नक्कीच व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओमध्ये काय वाटलं काय नाही. धन्यवाद.